मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांच्या अटकेच्या मागणीकरता मराठा समाज रस्त्यावर आला असतानाच बीडमधल्या गुन्हेगारीविरोधात सर्वपक्षीय मंडळीही एकवटल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे या प्रकरणाशी नाव जोडलं गेलेल्या dhananjay munde यांचा पाय आता आणखी खोलात गेलाय. एकीकडे भाजप आमदार सुरेश धस यांनी dhananjay munde यांच्या विरोधात रान उठवले, दुसऱ्या बाजूला सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या मुंडेच्या मागे हात धुवून लागल्यात. ठाकरे सेनेचे संजय राऊत, राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार, स्वराज्य पक्षाचे छत्रपती संभाजीराजे, शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह शिंदे गटानंही dhananjay munde विरोधी पवित्रा घेतलाय. हे बघता मंत्रिपदाबरोबरच धनुभाऊंचं राजकीय करिअरही धोक्यात आल्याचं मानलं जाते. बीडमधली सध्याची परिस्थिती, मराठा समाजातील संताप, सुरेश धस, अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेले मुद्दे आणि धनुभाऊंवरची टांगती तलवार यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अमोल फडतरे बोल बिंदासच्या आजच्या भागात आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामधला सर्वाधिक चर्चेतला जिल्हा म्हणजे बीड. मागच्या काही दिवसापासून बीड तिथल्या गुन्हेगारीमुळं देशाच्या नकाशावर आले. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या निगरून हत्येचं प्रकरण सबंध देशभर गाजते. या हत्येच्या प्रकरणात dhananjay munde यांचा राईट हँड वाल्मिक कराडचं नाव पुढं आलंय. कराड आणि मुंडे यांच्यातले कनेक्शन आता लपून राहिलेलं नाही. त्यांच्यातले आर्थिक व अन्य व्यवहार आता समोर येत आहेत. भाजप आमदार सुरेश धस हे मुंडे आणि कराडांच्या गॅटमॅटचा प्रश्न सुरुवातीपासूनच धसास लावताना दिसले, तर अंजली दमानिया यांनी dhananjay मुंडेंची कुंडलीच बाहेर काढली. dhananjay munde यांचे वडील पंडित अण्णा मुंडे यांच्या नावाने बाजार समितीचे गाळे बांधले गेले होते. मात्र जागा वेगळी व बांधकाम वेगळ्या ठिकाणी झाल्याचा आरोप धस यांनी केलाय. तर याच शिरसाळा गावातील मंदिराची जमीन हडपणे, शासकीय निधीतून तीस कोटींचे बंधारे स्वतःच्या शेतात बांधणे, परळीत थर्मल राख वाहतुकीतून कोट्यवधी रुपये कमवणे, नटनट्यांना आणून इव्हेंट करणे हाच परळीवाल्यांचा पॅटर्न असल्याचंही त्यांनी म्हटले. धस यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे मुंडेभोवतीचं संशयाचं धुकं आता वाढू लागले. धस यांनी हे प्रकरण लावून धरल्यानंतर दुसऱ्या बाजूला त्यांना साथ मिळाली ती सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची. अंजली दमानिया यांचा महाराष्ट्राच्या राजकारणातील रोल हा नेहमी निर्णायक असतो. आजपर्यंत अनेक वादग्रस्त राजकीय नेत्यांना त्यांनी धक्क्याला लावले.
त्यांनी एकदा मोहीम उघडली की संबंधित राजकीय नेत्याचा बळी जाणार हे जणू ठरलेलंच असते. मागच्या काही दिवसापासून दमानिया यांनी dhananjay munde, walmik karad आणि त्यांच्या अवतीभोवतीच्या माणसांचे कारनामे उघड करण्याचा सपाटाच लावलाय. आधी कराड आणि dhananjay munde यांच्यातला जमीन व्यवहार एकत्रित सातबारे त्यांनी व्हायरल केले. त्यानंतर मुंडे, फड आदींचे बंदूकधारी फोटोही लोकांसमोर आणले. आता तर त्यांनी जोवर वाल्मिक कराडला अटक होत नाही आणि मुंडे राजीनामा देत नाही तोवर बीड सोडणार नसल्याची भूमिका घेतली. त्याकरता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी ठिय्या आंदोलनही सुरू केलंय. त्यामुळे धनुभाऊ पार गोत्यात आले असून सरकारवरचा दबावही वाढल्याचं दिसतंय. बीडमधील एकूण परिस्थितीवरून फडणवीसही नाराज आहेत. गृहमंत्री या नात्याने येथील गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी ते ॲक्शन मोडवर आले आहेत. वाल्मिक कराडची बँक खाती गोठवणं हा त्याचाच पहिला टप्पा मानला जातो. या सगळ्या साफसफाईत मुंडे यांच्या मंत्रिपदाचा बळी जाण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसऱ्या बाजूला मराठा समाजही आक्रमक होताना दिसतोय. santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करून कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी रेणापूरमध्ये मराठा समाज बांधवाच्या वतीनं काढण्यात आलेला मोर्चा हा ऐतिहासिक ठरलाय. या मोर्चात देशमुख यांची कन्या वैभवी आणि मुलगा विराज हेही सहभागी झालेत. मुंडे यांच्या एकूणच कार्यपद्धतीमधील मराठा समाजामध्ये नाराजीची भावना आहे. त्यात santosh deshmukh हत्या प्रकरणात मुंडे आणि कंपनीचं नाव पुढं आल्यानं त्यांच्याबद्दल रोष निर्माण झाल्याचं दिसते. तसे मुंडे ही अजितदादांच्या विश्वासातले, मात्र त्यांचं समर्थन आता पक्षाला महाग पडू शकतं हे अजितदादांच्या लक्षात आलेलं दिसते. पक्षाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी मुंडेंची बाजू सावरण्याचा प्रयत्न जरूर केला, पण तो अंगलट आल्यानं पक्षामध्येही धनुभाऊ एकाकी पडण्याची चिन्ह आहेत. बीडमधील सर्वपक्षीय मोर्चाही लक्षवेधक ठरला. dhananjay munde यांनी राजीनामा दिला पाहिजे, मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे असाच सर्व पक्षीयांचा सूर होता. राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके यांनीही dhananjay munde विरोधी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळते. मुंडेंनी राजीनामा द्यायला हवा असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांचं मंत्रिपद काढून घेण्यासाठी दबाव वाढत असल्याचं दिसतंय. हे लक्षात घेता अजितदादाकडून dhananjay munde यांना डच्चू दिला जाऊ शकतो अशीही चर्चा आहे. काँग्रेसचे विजय वडेट्टीवार, ठाकरे सेनेचे संजय राऊत, शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, स्वराज्य पक्षाचे छत्रपती संभाजीराजे तसेच शिंदे गटानेही dhananjay munde विरोधात सूर आवळलाय.
मागच्या काही वर्षात परळीप्रमाणे सबंध बीडवर आपला एकछत्री अंमल निर्माण करण्याच्या दृष्टीनं मुंडेंनी पावलं टाकली. मात्र त्यांची धनुगिरी आता सगळ्यांच्याच डोळ्यावर आली. एकट्या धनंजय मुंडेमुळे सबंध सरकार बदनाम होऊ शकतं हा संदेशही युतीतल्या वरिष्ठ नेत्यापर्यंत गेल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे फडणवीस, अजितदादा आणि शिंदे हे तिन्ही नेते मिळून लवकरच धनुभावांना मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मुक्त करू शकतात अशी शक्यताही राजकीय वर्तुळात व्यक्त होते. एकेकाळी राजकीय पटलावर बीडचं नाव होतं. केशर काकू क्षीरसागर, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांनी आपल्या कर्तृत्वातून बीडला देशाच्या नकाशावर नेलं. मात्र खंडणी रॅकेट, खून खराबा आणि महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचारामुळे बीड बदनाम होऊ लागले. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर परळीतून पंकजा निवडून आल्या खऱ्या, मात्र दोन हजार एकोणीसला धनंजय मुंडेकडून त्यांना पराभव पत्करावा लागला. तेव्हापासून धनुभाऊंकडे जिल्ह्याची सूत्र गेली. या निवडणुकीतही ते विक्रमी मतांनी निवडून आले. मात्र संशय आणि आरोपामुळे त्यांच्या नेतृत्वाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं दिसते. एकट्या मुंडेंकरता संपूर्ण सरकारची बदनामी का करून घ्यायची असा सवाल सरकारमधील बहुतेक जणांचा आहे. अगदी अजितदादांच्या अनेक आमदारांनीही मुंडेंनी राजीनामाच दिला पाहिजे असं वाटतंय. या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंचा मंत्रिपद काढून त्यांचा राजकीय गेम होण्याची दाट चिन्ह दिसतात. तुम्हाला काय वाटतं, कराडांशी असलेलं कनेक्शन मुंडेंना भोवणार का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो लगेच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.